ही आमची पब्लिक आली. तुम्ही बघा कशी ठुमकत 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 चालली. ए, बुजगाव ना कुठं गेली? चल वाटत आहे तसं. आई शपथ, अरे खरंच ओव्हर ऍक्टिंग करायची कर. माझ्या बापाला जायचं नाही, आधीच सांगते.
सात.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आमचे आहो आलेले आहेत, आता आत्ताच आलेले आहेत. तर मी त्यांना दिलेला आहे गरम गरम कडक चहा करून. आज त्यांच्याकडून मला कपडे धुवून घ्यायचे रजाया आणि
काही नाही, काही नाही.
आयो.
अं, काही नाही. मी टेन्शन मध्ये, मला पैसे नाही भेटले रातभर मेहनत करून. आणि आज संडेचा वेळ नाही भेटला, डबल टेन्शन.
भेटला असता तर तुम्ही नसताना राहिला, मग काय तर.
संडेला कोण सुट्टी मारता?
हाताचे पाचशे बोट सारखे. संडेचं कोण सुट्टी मारत? गव्हर्नमेंट सुट्टी संडे म्हणजे काय विषय का?
पण सगळे टपकले ना.
हा? अगो बाई, मग ज्याची त्याची ड्युटी त्याची जे ते करणारच ना.
मग एखाद्याने सुट्टी मारली असेल.
का सगळे तुमच्यासारखेच आहेत का बिनकामी? झोप आली की.
ट्रेन बंद आहेत म्हणून अं,
पण तुम्हाला चांगलं माहिती मी कधी खोटं बोलते का? मी बोलणार,
मी रट्टे देणार मग.
मी मार खाणार, पण मी बोलणार. हा, माझ्या बापाक जायचं नाही, माझ्या बापाक जायचं नाही, आधीच सांगते.
तिथे सगळे बघत येत. सात वाजता पण सातची ड्युटी, सातला कोण कामावर जातं?
माझ्या बापाला तुम्ही काय दोनच वर्ष बघितले फक्त. माझा बाप आहे का आता जिता बापाक जायला? हा बघा, अशी असती नवरीची जात,
आहे का? ही बरं झाडी बी टाका लागली ह्याच्यात आणि कारला टाका लागली खाली.
नवरीची जात अशी असती.
घे.
अहो आपल्या घरातलं सगळंच रिपेरिंगला आलेत, माणसं सुद्धा रिपेरिंगला आलेत. काय सांगायचं तुम्हाला? ती बघा आका झाडूच घेऊन हातात उभा आहे. माझ्या लेकीला ताप देता का म्हणते, माझ्या लेकीला ताप देता. बघा आका झाडूच घेऊन हातात उभा आहे. माझ्या लेकीला ताप द्यायचा नाही म्हणते तो का. तुम्ही तुम्ही नीट राहा बरं का माझ्या हैदवार, तुम्ही नीट राहा, नाही तर मी गवाळ भरून निघायला टाइम नाही लागणार, मला बॅग भरायला टाइम नाही लागणार सांगते.
तुझ्या आईलाच पाठवायचं काय?
तुम्ही उगाचच माझ्या नादाला लागू नका, आधीच सांगते मी. हा, नाही तर तुम्हाला लय भारी पडून माझ्या ना नादाला लागलो.
लाड धरते मी.
ए, एका बुकीत तिकडे भेताडात लावीन.
आका तुम्हाला घेऊन जाणार ना संघ मला त्रास दिल्यावर? होय बघा माझ्या आई बोलती. तुम्हाला काय वाटतं मी तुम्हाला भीती आहे? तुम्हाला भीती का मी?
तुला काय अग्रीमेंटवर आणली काय?
मग काय रजिस्टर करून आणली काय? अहो तुम्हाला लग्नाचं हे सुद्धा नाहीये तुमच्याकडे.
रजिस्टर
माझ्याकडे काय प्रूफ आहे तुमच्याकडे? मी तुमची बायको म्हणून.
हा.
चला आपण एक दोन व्हिडिओ बनवू. आता आपल्या गॅस संपलेला आहे. आज आज उपवास पकडायचा आहे सगळं. आणि जेवण बनवता बनवता माझा संपलाय गॅस. स्टॉप.
गुंजा, गॅस संपला. सर हे बघा, माझ्या भाकरी झाल्या आता. गपराती लाईट बंद कर बेडरूम मधली. हे बघा, कारलं मी थोडस उकडून ठेवलंय असं फ्राय करून, आणि भाकर भाजवता भाजवता दोन चार भाकरी झाल्या. आता भाकरी थापता थापता आज संपलाय गॅस आणि काय सगळा लपडाच होऊन बसला. पेटला तेवढा पुरता पेटतोय, लगेच दिसतोय. संपलाय. हाय हाय गॅस गॅस संपलाय, सगळा लपडाच होऊन बसलाय आज.
काळा जादू केला खाली खाला डॉल एवढीशी काळा जादू आपल्या बिल्डिंग बशी छोटीशी डॉल एवढी
कोणी कुठं कुठं कुणी केलाय? अजून काय
वाईट वाईट इथे काळं जादू केला.
वाईट वाईट आहे. अरे कोणतरी काढून फेकली असेल डॉल.
काय नाही
जाऊ दे सर, बा गॅस संपलाय, टेन्शन आलंय मला.
काळ्या कलरची आहे ना, त्याच्याच पाय मोकळं तुझं काय.
काही पण नसतं मनात आणायचं उगाचच. गप्प ना. चला थोड्या वेळाने भेटू.
वेळ
आता गॅस बघायला गेलेत आमचे मिस्टर, बघू कसं होतंय ते.
अयो मला गुण पण लागला.
करे. तर आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे ना, आता मी बसलेले जेवायला. आमचा इकडे गॅस लिकेज झालता, एवढ्या मेहनतीने आम्ही चौथ्या माळ्याहून गॅस आणला आणि त्याला लिकेज फुसफुस वाजत होतं. माझा नवरा पाणी टाकू टाकू चेक करत होता. काही दिवसांनी मेकॅनिकल काही दिवसांनी मेकॅनिकल होणार आहेत तुम्ही. खरंच तुम्हाला सगळे काम येते तर म्हणून ते गॅसवाला चेक करायला बोलून घेतला होता.
चल ना गोकुळ, खान जा.
तस काय बघताय ना का पार ऋषीच आहे, आंघोळ सुद्धा केली नाही.
मग चेक करावं लागत असते घरात सगळी लेकरं बाळ माझी.
हे बघा, मी करेलाची भाजी केली, करेला केलाय, भाकरी केल्या आता बाजरीच्या. आणि आम्ही आता बसलोय जेवायला. गोकुळ शेट आले तिकडून जेवून. गुंजन आमची जेवती.
ए, इकडं बघ.
गुंजन हॅलो हाय करा, हाय. आता आम्ही बसतोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला सगळेजण. माझ्या भिलती लय आका
चालतंय. बिग बॉसला
लय भिलती ती.
बिग बॉसला ना.
तर तर असं तुम्ही कंटिन्यू. गुंजन कशी लोळतीये, पोरं इकडं पोरं इकडं लोळतेत. माझी मम्मी इथं झोपलीये. आमच्या हो बेडमध्ये झोपलेत, बेडरूममध्ये. आता आमचे जेवण वगैरे झालेत, माझे भांडे वगैरे घासून झालेत, धुणं बी धुवून झालंय.
आम्हाला पण दाखव. याला दाखव.
हे काय, हा माझ्या सार्थूचा मित्र आहे
हा माझ्या साथीचा मित्र.
आणि माझा सार्थू इथं लोळतोय. हा हा टमाटे बडे नवजार टीव्ही बघत येत.
यूट्यूब करेंगे, फेमस बनेंगे, पैसा खाएंगे.
फेमस बनेंगे. हे बघा काय मग गोकुळ शेट, जेवण वगैरे झाले, धुणं भांडे झाले, आता थोडा आराम करते. आमच्या हो बोलले साडेपाच सहा वाजता उठव, आपण तिकडं जाऊ डोंगरावरती, रील्स वगैरे बनवू, थोडेसे व्हिडिओ बनवू. आम्हाला काय बाहेरचे व्हिडिओ बनवायला भेटत नाहीये, कारण की आमच्या कामं असतात. मी घरात दिवसभर कामं बिमं करत असते, पोरांसंग पोरांसंग <coughs> पोरांसंग माझी मस्ती चालू असते.
मला आवडेल.
बघा गुंजनची मस्ती चालू झाली. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. मी आता थोडा वेळ आराम करते, तुम्ही पण थोडा आराम करा, है ना बाई? तुम्ही आराम करा. हा, भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत बाय.
बाय.
कुठं जायचं आपल्याला? डोंगरावर जायचंय. तिकडं तिकडे जायचं आहे आता आम्हाला. आम्ही झोपेतून उठलोय, घसा दुखतोय असा जाम, लय जोर जोरात घसा दुखतोय माझा, खोकला बी लागतोय. तिकडं वरती पोरं खेळतात डोंगरावरती, हे बघा असं लांब आहे इथून लय, तरी पण जायचं आहे आम्हाला. थोडं फिरून यावं म्हणलं. लय असतात लोक तिकडं फिरायला, आम्ही पण चाललो. चला, ही आमची पब्लिक आली, सगळेजण आलो होतो आम्ही डोंगरावरती. सगळं हिरवं हिरवच आहे. ही आमची बुटरुनी बघा कशी ठुमकत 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 चालली, ठुमकत ठुमकतच चलत ती बघा. आम्ही आलो डोंगरावरती आता. चल इकडून चलाय,
ए तिकडे चल.
इकडं चल इकडं. पोरं गेलेत आमच्या वरती बघा. ए बुजगाव ना कुठं गेली? चल की वर.
राहायची मागे आम्ही जाऊ वर.
आ वाटत त्याचा आई शपथ, अरे खरंच, अरे खरंच फाटली त्याची पॅन्ट.
यांची फटायची खरबुड असते.
हे बघ, ते म्हणतो मेरी पॅन्ट पीछे आ गया.
अरे पॅन्ट ना एका दिवसात नवी आणावं लागते ना तुम्हाला. हा ना, माझी इथे इथंच पॅन्ट फाटली.
आणि इथंच तोंडा पडला होतास ना तू? हा काय का
काय गरज आहे तसले खरकायची?
उगाच ओव्हर ऍक्टिंग करायची कर. दीड फुट या. स्लोली स्लोली, दंडवट घेऊ नका, हळूच ये. आका बसून या का.
गुंजन. ए ए मा-
तिकडून हाय रस्ता यायला, पण लय लांब आहे, तिकडं पुढे जावं लागतं, लय तिकडं लांब आहे, लांब.
चल हा, चल चल जा जा जा, जा.
हळूच या, हळूच.
हळू या.
ए आयटम बुक्कीत नाक तोंड एक करीन, चल पटकन.
बुकीटच टिंगूळ. चल गुंजन, ढकलून देईन मी डायरेक्ट.
ए तू ये खाली, तू ये खाली, दे आले ऍडव्हान्स पोरगी. ही बघा माझी मम्मी कशी घसलं ती. हा का हळूचा.
मला एकट्या हाताने धरता येत नाही ना.
तिकडून घ्या आर्य. आर्य दगड आहेत, हळू घे उचलून.
चला आता आम्ही चाललो तर घरी.
मला जरा आहे मी.
रामकृष्ण हरी. आता आणला अंधार पडलाय बाई, चला घरी.
चल मी आला. रामकृष्ण हरी बोल. चल परत वरती जाऊ. सांगू ए जानू परत वरती.
चला आता आम्ही जातो घरी, भेटूया घरी गेल्यावर.
हा तू वाढ.
चला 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 चला. आता आम्ही आलोय घरी, तोंडात पाय धुतलं आणि अद्रक बिद्रक टाकून गडप असा कडक कडक चहा करते प्यायला. माझ्या घशात लय दुखते ना, आमच्या काय अजून उठले नाही तर. किती वाजले तर? हो का, अजून झोपलेलेच आहेत. किती वाजले तर? सात वाजले तर. ओ उठा ना, ओ उठा, ओ ओ सात वाजले, उठा ना, देवापतीच टाइम झाला ना आता. तुम्ही तर म्हणलं तर साडेपाच वाजता जायचं, चल जाऊ आपण व्हिडिओ बिडिओ रील बनवू. हा काय हे आज असतं इकडं. मला लय मोठ्या मनाने बोलले होते आपण जाऊ रील्स बनवू मस्त मस्त तिकडं डोंगरावर, आणि मला एकटीलाच म्हणले तूच जा, मी नाही येत. असं करते तर कुचका नवर देऊ माझा कुचका. तर बघा असं मस्त चहा करते मी आता. अद्रक बिद्रक चिचून टाकले त्याच्यात वाळवणी, आणि वाळवणी पिते मी चहा. पातीलं करपलं माझं. बाई मस्त वाटलं ना डोंगरावर? छान वाटलं ना? हा.